नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं pachkrusna या रेसिपीजमध्ये. आज आपण आमच्या शेतामध्ये आलो आहे. तर तुम्हाला मी माझ्या मळ्याची सगळे मळ्यातली शेतं, पिकं ही दाखवते. तर आज आम्ही आता चेरी तोडतो. तर चेरी तोडायला आम्ही लहान मोठे अशी सर्वच आलेलो आहोत. तर ही चेरी टमाटरची झाडे ती थोडी पावसाने खराब झाली आहेत, पण त्याला तरी अजून चेरी टमाटर येत आहेत. छोटी छोटी अशी फळं असतात चेरीचे. तुमच्याकडे पिकतात की नाही माहीत नाही, पण आमच्याकडे ही येतात. तर ही अशा प्रकारे ती चेरी टमाटर असतात. तर ही अशी झाडं लागली आहेत. झाडं थोडी पावसाने झाल्यामुळे खराब झाली आहेत, तरी देखील जेवढं आहे ते फळ आपल्याला हे येतं. इथं ही आमची विहीर आहे. ही जवळ 9 ते 10 परस आमची विहीर आहे. तर ती जवळजवळ आता फक्त तिचे 3 कडे बाकी राहिले आहेत, बाकी सर्व फुल अशी भरलेली आहे. खूप सारं पाणी आहे, हवेने त्याच्यामध्ये खूप सारा कचरा देखील पडलेला आहे. तर ह्या झाल्या आमच्या चेरी टमाटरची झाडं. तर त्यामध्ये आम्ही परत दुसरी चेरी देखील लावलेली आहे त्याच झाडांमध्ये. तर त्यामध्येच आता चेरी शेजारी मी मिरच्यांची रोपं देखील लावलेली आहेत. तर तुम्ही ही बघू शकता, ही तळायची मिरची आहे. तर आपण आता ही मिरची तोडून घेणार आहोत. या मिरच्यांपासून मी तुम्हाला 2-3 प्रकारच्या रेसिपी दाखवणार आहे, त्या देखील मी तुम्हाला नंतर दाखवते. तर आता आपण सर्व मिरच्या तोडून घेणार आहोत. तर ही मिश्र पीक पद्धतीच म्हणावं लागेल याला. एकाच याच्यामध्ये मिरच्यांची झाडं देखील त्याच्यामध्ये लावलेली आहेत. तर माझ्या मळ्याकडचं वातावरण तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्कीच सांगा. सध्या पावसाचं वातावरण चालू आहे, तर अधूनमधून पावसाच्या सरी देखील येतात. तर तुम्ही बघू शकता ही अशा प्रकारच्या मिरच्या आहेत. तर आता आपण या सर्व मिरच्या तोडून ज्याच्यापासून 2-3 प्रकारच्या रेसिपी करून तुम्हाला मी दाखवणार आहे. तर अशा पद्धतीने आपण आता सर्व झाडांच्या मिरच्या तोडून घेणार आहोत. तुमच्या मळ्याकडे वातावरण अगदीच छान असं असतं, कारण आमच्या मळ्याच्या आजूबाजूला खूप सारे डोंगर आहेत, पवनचक्क्या देखील आहेत. त्याच्यामुळे क्लायमेट अगदीच असं सुंदर असं वातावरण आमच्याकडे असतं.
तर आता प्रत्येक झाडाच्या मिरच्या आपण तोडत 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 जाणार आहोत, सर्व मिरच्या तोडून घेणार आहोत. तर हे माझ्या मळ्यातलं कढीपत्त्याचं झाड तुम्ही बघू शकता. पावसामध्ये कढीपत्ता अगदी छान असा बहरलेला असतो. त्याच्या खाली देखील जवळजवळ 10 ते 12 झाडं आलेली आहेत व झाडं किती सुंदर असं बहरलेलं आहे. ताजा ताजा असा कढीपत्ता आम्ही तोडून नेतो. तर तुम्ही बघू शकता आता पावसाच्या सरी देखील आलेल्या आहेत. किती छान असं वातावरण आहे. इथे शेजारी आम्ही आईसबर्ग लावलेला आहे. तर तुम्ही बघू शकता या 2 चेरींच्या झाडांमध्ये आम्ही परत चेरीच लावलेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान असे डोंगर आहेत. तर अजून अशी खूप साऱ्या पिकं मी घेतलेली आहेत, ती सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे. असं आपण म्हणू शकतो काय डोंगर काय झाडी. हे आईसबर्ग. याच पुढे तुम्ही मी आमचं दुसरं पीक देखील दाखवते. तर ही आईसबर्गच्या वावरातून आपण थोडंसं पुढे गेल्यानंतर इथे ही सॅलरी आहे. तर हिला लावून जवळजवळ 2-1 महिने झालेले आहेत, अजूनही काढणीवर आले नाही आहेत. छान असं सॅलरीचे वावर आमचं हे झालेलं आहे. याच्या निंदण्या खुरपण्या वगैरे सर्व झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता किती डोंगर देखील अगदी हिरवा हिरवा गार असा झालेला आहे. याच्याच पुढे ब्रोकोली आहे. ते ब्रोकोली आता लावून 10-12 दिवसच झालेले आहेत. त्यामुळे आमच्या मळ्याकडचं वातावरण अगदीच छान आणि सुंदर आहे. तर तुम्ही बघू शकता पवनचक्क्या देखील दिसत आहेत. तर माझ्या वावराकडे जाण्यासाठी आम्हाला एक छोटीशी आमच्या वावराशेजारून नदी वाहते, तिला देखील पाणी आहे, त्याच्यातूनच आम्ही जातो येतो. तर तुम्ही बघू शकता किती छान अशी आमची नदी वाहत आहे. ही खूप मोठी नदी नसून छोटीशीच नदी आहे. तरी देखील जास्त जोराचा पाऊस आल्यानंतर आम्ही इकडचं तिकडे जाऊ शकत नाही. आता सध्या पावसाचं प्रमाण कमी आहे, त्याच्यामुळे नदीला पाणी देखील कमी आहे. अगदी खळखळ असं पाणी वाहत आहे, तुम्ही बघू शकता. तर मग आमच्या शेताकडचं वातावरण तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्कीच सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या लाईक शेअर सबस्क्राईबसाठी खूप खूप धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. तर तुम्ही बघू शकता पावसामुळे आम्ही ओले पण झालो, पण ठीक आहे, पावसा पाण्याच्या दिवसात हे तर चालूच असतं. धन्यवाद. माझा व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मला चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम नोटिफिकेशन भेटेल. धन्यवाद.